लष्कराच्या दोन कमांडरचा ऑपरेशन सिंदूरमध्ये खात्मा करण्यात आलाय. लष्कराचे कमांडर अब्दुल मलिक मुसद्दीर हल्ल्यात ठार झालेत. मुदीरकेच्या मरकज मशिदीवरील हल्ल्यात या दोघांचा खात्मा झालाय. भारताच्या लष्करी शक्ती आणि रणनीतीसमोर पाकिस्तानची चीनी एच क्यू नाईन हवाई संरक्षण प्रणाली पूर्णपणे निरुपयोगी ठरली आहे. भारताच्या S four hundred, Rafale, Sukhoi आणि ब्रह्मोस सारख्या प्रगत प्रणालींनी केवळ पाकिस्तानच्या हवाई संरक्षणालाच नष्ट केलं नाहीये, तर चीनी वस्तूंची चमक केवळ दिखाव्यापुरती मर्यादित आहे हे देखील सिद्ध केलंय. भारतानं पाकिस्तानचं जो एफ सेव्हन्टीन लढाऊ विमान पाडल्याची माहिती मिळतेय. काश्मीरमध्ये भारतीय हवाई दलानं पाडलेलं पाकिस्तानी लढाऊ विमान हे चीनी जो एफ सेव्हन्टीन हे लढाऊ विमान आहे.
پیوٚمُت سکوٗلَس کُن، نٮ۪صٕف پیوٚمُت یوکُن۔
लष्करानं काश्मीरच्या पंपेर भागात पाकिस्तानचं जो एफ सेव्हन्टीन पाडलंय.
کٲم وۄنۍ کھٔچِو ییٚکیٛاہ یَتھ پٮ۪ٹھ، یہِ کیٛاہ چھُنہ دیوار؟ ہاں۔
पाकिस्तानमधून भारतामध्ये हल्ले होऊ शकतात अशी गुप्त माहिती मिळाल्याचं परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी सांगितलंय. कुठल्याही परिस्थितीसाठी भारताची यंत्रणा सतर्क असल्याचं त्यांनी म्हटलंय. भारतानं एअर स्ट्राईकमध्ये पूर्णपणे नियंत्रित कारवाई केली आहे. दहशतवाद्यांच्या तळांवर नियंत्रित हल्ले केलेत. मात्र पाकिस्ताननं आगळीक केल्यास भारतीय लष्कर त्याला उत्तर देण्यासाठी पूर्णपणे सज्ज असल्याचा थेट इशारा किंग कमांडर व्योमिका सिंग यांनी दिलाय. माजी लष्कर प्रमुख मनोज नरवणेंनी सूचक आणि मोठं विधान केलंय. पिक्चर अभी बाकी है असं सूचक ट्विट नरवणेंनी केलंय. त्यामुळे भारत पाकिस्तान विरोधात पुन्हा एकदा मोठी कारवाई करणार का याची आणखीच उत्सुकता वाढली आहे. Operation Sindoor फत्ते झाल्यानंतर सूत्रांच्या माहितीनुसार केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडून सैन्याला नव्या सूचना मिळाल्यात. सुट्टीवर गेलेल्या लष्कराच्या कर्मचाऱ्यांना पुन्हा कामावर बोलवण्याचे निर्देश देण्यात आलेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी निमलष्करी दलांच्या प्रमुखांना या सूचना दिल्या आहेत अशी सूत्रांची माहिती आहे.